भारत पवार ज्या पैलवानची कुस्ती क्षेत्रात अनुभवाची फार मोठी जवळ त्यांच्या शिदोरी आहे आणि प्रणव बहिर हा नव्या दमाचा पोरगा एका अनुभवाच्या समोर. सर सकाळी कौतुक केले, निकालावर निकाल, निकालावर निकाल.
हा, हेच ते रत्न आखाड्यात आलंय,
हा भारत पवार
पण समोर प्रणव आहे.
हा नव्या दमाचं नव्या उमेदीनं पुढे उभा आहे आणि कुस्ती छोडी है लेकिन लढना नहीं भूले है. अशा चोख पवित्र्यात दोन पवित्रे समान ठेवून रेड कास्टूमचा भारत पवार. ओ हो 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 कुस्तीमध्ये भूपेंद्र अंजनाळा नावाचा पैलवान दिल्लीचा एक पन्नास वर्षाचा आहे. बाळूभाऊ पडगम यांच्या कालखंडानंतरची बॅच आहे ती. जसं विकास जाधव बाळूभाऊ पडगमच्या कालखंडातले असलम काजी, महेंद्र देवकते, आबा सोळ, नितीन खुर्द, सचिन खुर्द, चंद्रहार पाटील यांच्या कालखंडापर्यंत जे बाळूभाऊला अनेक वर्षे प्रॅक्टिस दिली विकास जाधव गिस्सा मारणारे ते विकास जाधव बरेच कालखंड आपणही त्यांच्या कुस्ती अगदी तुम्ही सूत्रसंचालन केले त्या कुस्तीचं.
हो,
त्यामुळं भारत पवाराला कुस्तीपासून कोण रोखू शकत नाही. कुस्ती हे खुले व्यासपीठ आहे. हो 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 हा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच.
त्याचा हक्क आहे, हक्क आहे तो.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले फुले छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांनी भारताच्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आनंद घेण्याचा अधिकार दिलेला आहे. ही भारताची लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही. काहीतरी चॅलेंज आलेलं आहे.
Balaji Buruge sir,
third अंपायरकडं हे चॅलेंज गेलेलं आहे.
challenge आलंय.
सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, जिल्हा न्यायालय, सत्र न्यायालय अशी न्यायालय लोकशाहीमध्ये असतात. तसं इथं सुद्धा या कुस्तीमध्ये चॅलेंज आतल्या सरपंचाला दिलं, सरपंच थर्ड अंपायरकडे जातात, टीव्हीमध्ये क्लिअर करतात, दोघांचं समन्वय होतं आणि मग तो निकाल घेऊन आतमध्ये येऊन जाहीर करून दोन्ही पैलवानाचं प्रेक्षकाचं समाधान केलं जात आहे. कुस्ती रिप्लाय पाहून जसं क्रिकेटमध्ये एखादा बॉल नो बॉल रेषेच्या पुढं एक इंचभर जरी पाय पडला तर नो बॉल जातो, सिक्स मारला असला तरी तो सिक्स दिला जातो. दुसरा बॉल जर एखादा स्टंपवरती आदळला असला तरी सुद्धा नो बॉल असला तरी आउट दिलं जात नाही. तसंच तिथं
हे पहा, इकडे लक्ष द्या. चॅलेंज आलं होतं की ती चारशे अक्षर नाही निकाल टाकले. हो, चॅलेंज नाही आता त्यांना, चॅलेंज जप्त, चॅलेंज जप्त झालं ते. हा, आपण पॉइंट.
इकडे इकडे त्यांना नाही.
गुणफलक झालेला आहे पाच शून्य. भारत या नावानं आतापर्यंत तरी आपली अबाधित वचक कुस्तीवरती ठेवलेली आहे. यानंतर सौरभ पैलवान तयार राहा रेड कस्टममध्ये आखाड्याच्याकडे येऊन अमर भांदुर्गे ब्ल्यू कस्टममध्ये तयार राहा.
भारत वस्ताद चारची ऍक्शन घेतली, एक पराक्रम करून दाखवला भीम पराक्रम म्हणून त्यांच्यासाठी प्रकाश शिंदे वस्ताद यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मारुती गुरव वस्ताद आमच्या गावचे उपस्थित झालेत, त्यांचं स्वागत आहे. मारुती तात्या पुढे या. कात्रा वाजवा की तिथं तरी कात्रा. सोनारीचे अमरदादा गाडे उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
भारत पवार फार चांगली कुस्ती लढायला लागलेली आहे. समोर नव्या दमाचं नवं आव्हान असताना सुद्धा कुस्ती आपल्या बाजूनं अनुभवाच्या जोरावर खेचून आणण्याचा प्रयत्न भारतनं सिद्ध केलेला आहे आणि शेवटी विजयापर्यंत पोहोचलेले आहेत. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. भारतसाठी टाळ्या वाजवा की सर्वांनी.
शहाजी सोलंकर वस्ताद यांच्याकडून भारत पवारला शंभर रुपयाचं बक्षीस. भारत आपलं बक्षीस घ्या.
सौरभ पैलवान सर्व.